आणि बातमी जालन्यातून आहे. जालन्यामध्ये आज ख्रिश्चन धर्मियांचा एक मोठा मोर्चा निघाला होता. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करा अशी मागणी या मोर्चामध्ये करण्यात आली. गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या एका वादग्रस्त वक्तव्याबद्दल ख्रिश्चन समाजात संतापाची भावना आहे. नेमकं काय घडलंय आपण पाहूयात.
जालन्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेला हा ख्रिश्चनांचा भव्य मोर्चा. हा मोर्चा होता आमदार गोपीचंद पडळकरांविरोधात. गोपीचंद पडळकरांची आमदारकी रद्द करा अशी मागणी या मोर्चामध्ये करण्यात आली. काही दिवसांपूर्वी सांगलीमध्ये ऋतुजा राजगे या 7 महिन्यांच्या गर्भवती मागे सासरच्यांनी धर्म बदलण्याचा तगादा लावला होता आणि त्यामधून तिनं आत्महत्या केली असा आरोप आहे. या प्रकरणी बोलताना गोपीचंद पडळकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं.
हे प्रकरण इतकं टोकाला ह्यांनी नेलं, इतका तिच्यावरती अन्याय अत्याचार केला. तिचा ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी घरात मटण आणणं, संकष्टी धरली घरात मटण आणणं, एकादशी धरली तसे प्रकार करणं आणि मग सरते शेवटी गर्भसंस्कार हे हिंदू धर्माप्रमाणेच करणार असं तिचं म्हणणं होतं. त्या सासऱ्यांचा विरोध होता. तिनं शेवटी मी धर्मांतरण करणार नाही, मी स्वतःला संपून घेणार म्हणून आत्महत्या केली. ही आत्महत्या आम्ही मानत नाही. तिनं हिंदू धर्मासाठी दिलेलं तिचं बलिदान आहे आणि ते बलिदान आता आम्ही वाया जाऊ देणार नाही.
या आत्महत्येप्रकरणी बोलताना पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंबद्दलही वादग्रस्त वक्तव्य केलं होतं.
तुमच्याकडं जर तुमचा वापर करण्याच्या दृष्टिकोनातून असे कोण धर्मांतरित करणारे मिशनरी हे तुमच्या संपर्कात आले तर त्यांची नावं आम्हाला कळवा. गावात आता कुठेही दिसला ठोकून काढा. आता आपण बैलगाड्याच्या शर्यती लावतो, लोक बक्षीस लावतात 5 लाख रुपये, 3 लाख रुपये दुसरा नंबर, 2 लाख रुपये तिसरा नंबर, 1 लाख रुपये चौथा नंबर, 50,000 पाचवा नंबर. आता तुम्ही बक्षीस अशी लावा, गावात कोण धर्मांतरण करायला आला त्याला ज्याला ठोकून काढेल त्याला 5 लाख रुपये, दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला 4 लाख रुपये, तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला 3 लाख रुपये आणि ज्याला पूर्ण त्याचा सैराट करून टाकेल त्याला 11 लाख रुपये.
गोपीचंद पडळकर यांच्या या वादग्रस्त वक्तव्याविरोधात ख्रिश्चन समाज संतप्त झालाय. ऋतुजा राजगेच्या आत्महत्येशी ख्रिश्चन धर्मगुरूंचा संबंध नसताना ख्रिश्चन धर्मगुरूंना मारण्याची आणि हातपाय तोडण्याची भाषा का, असा त्यांचा सवाल आहे.
सांगली या ठिकाणी ऋतुजाताई राजगे यांच्या आत्महत्येशी ख्रिश्चन धर्मीयांचा किंवा धर्मगुरूंचा कुठलाही संबंध नसताना सांगलीचे स्वीकृत आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंना मारण्याची आणि बक्षिसाची जी भाषा केली त्याच्या निषेधार्थ संपूर्ण जालन्यातील सकल ख्रिस्ती समाज आज या शांततेच्या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे.
सकल ख्रिश्चन समाज जालना जिल्ह्याच्या वतीने हा मोर्चा घेण्यात आलेला आहे आणि मोर्चा हा शांततेत निघणार आहे. मोर्चा हा शांततेत निघणार आहे. या मोर्चामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आमदार गोपीचंद पडळकर याची आमदारकी रद्द करण्यात यावी आणि त्यांनी जे ख्रिश्चन समाजाच्या विरोधात बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा.
गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात सांगलीमध्येही मोर्चा काढण्यात आला. या मोर्चातही पडळकरांना इशारे देण्यात आले.
आणि या सर्व गोष्टीचा आणि ज्या काही आमदारांनी जे वक्तृत्व केलेलं आहे ख्रिस्ती धर्मगुरूंचा सैराट करेन, या सर्व वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्रित आहोत. मी भारतीय ख्रिस्ती आहे. देशाच्या संविधानानं दिलेला अधिकार, त्या अधिकाराप्रमाणे संविधानातील कलम 25 प्रमाणे धर्म प्रचार करणे आणि मला आवडणारा धर्म स्वीकारणे हा माझा हक्क आहे. ख्रिस्ती समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कलुषित करण्यासाठी आज जे षडयंत्र या ठिकाणी रचलं जात आहे त्या सर्व गोष्टीचा आम्ही कठोर शब्दामध्ये निषेध करत आहोत.
गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करा अशी मागणी या मोर्चात करण्यात आली. ख्रिश्चन समाजाच्या या आंदोलनानंतर आता पडळकरांची काय भूमिका आहे याबाबत उत्सुकता आहे. Laxman Solunke, NDTV Marathi, Jalna.